खर्च आला म्हणे. मा तर डोकंच बंद पडलं, काय खाल्लं तेवढ्या अध्यक्षाने असं तिकडं. बरं, आले असेल तो जाऊ द्या वर्धा, तो देशाचा स्वाभिमानाचा विषय. जगभरातल्या एवढ्या मोठ्या सगळ्या राष्ट्रांची संघटना येते आणि ती बैठक होते, हा आपल्यासाठी भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. पण त्याच बैठकीमध्ये एक प्रश्नाची उकल सुद्धा झाली. बांगलादेशच्या राष्ट्राध्यक्ष त्या मानानं मला निडर वाटल्या. त्या काय म्हणाल्या? भारत सरकार जब भी कभी प्याज के ऊपर भारत सरकार की तरफ से आने वाली निर्यात के ऊपर रोक लगा देता है, तब जाके हमारी बहुत सारी अड़चने होती है, बहुत सारे प्रॉब्लम्स क्रिएट होते हैं और तब जाके हमें आखाती प्रदेश जो है वो हमें प्याज नहीं देता है, देता है लेकिन बहुत सारे दाम बढ़ा कर देता है. त्यांनी बोललं. मग त्यांनी तसं बोलल्यानंतर त्याची युक्ती पण सांगितली. फिर हमें भी हमारे देश में उपलब्ध लोगों के लिए कुछ तो करना है, तो उनके लिए हमने ऐसा यहां पर युक्ति प्रवाद किया है. वो क्या है कि जितना भी प्याज के ऊपर आखाती प्रदेश एवं जो आजू बाजू के राष्ट्र है उनके ऊपर कोई कर लगाता है, कोई ज्यादा दाम से हमें एक प्याज बेचता है, तो वो दाम हम अंगूर जो भारत से इंपोर्ट करते हैं, जो भारत सरकार की तरफ से हम इंपोर्ट ड्यूटी कम लगाते हैं, हम जितनी एक्सपोर्ट ड्यूटी हमारे ऊपर आखाती प्रदेश प्याज के ऊपर लगाता है, उतनी ज्यादा इंपोर्ट ड्यूटी, उससे 10 गुना ज्यादा हम अंगूर की ओर लगाते हैं. इसलिए अंगूर के ऊपर की वो ड्यूटी हम प्याज की खरीदारी में लगाते हैं, हमारा हिसाब बराबर हो जाता है. समजलं काही? जर भारतातून जाणारा बांगलादेशातला द्राक्ष हे पीक आहे, त्याच्यावर त्यांनी आयात कर वाढवला का? तर हे कधी रातोरात कांदे बंद करत्या म्हणून. मग रातोरात गेल्यावर ते बी कारभारी आहे, त्यांना त्यांचा देश चालवायचा आहे, ते लगेच रातोरात तिकडे कोणाशी तरी कॉन्टॅक्ट करतात. अरे रातोरात ज्यांच्या कॉन्टॅक्ट होतं त्यांचं व्हॅल्यू वाढून जातं ना. किती वाढतं माहिती आहे? किती वाढतं माहिती आहे? कालचे पाकिस्तानातले कांद्याचे दर किती आहे माहिती आहे काका? पाकिस्तान तर आपलं दुश्मन राष्ट्र आहे, आपल्याला त्याचं तंगडं तोडायचं आहे, बरोबर ना? मग तंगडं तोडायचंय म्हटल्यावर त्याला मोटरसायकल गाडी बसायला दिली पाहिजे का तंगडं तोडलं पाहिजे? तुम्ही राष्ट्रवादाच्या नावाखाली ज्या पाकिस्तानानं चारी मुंड्या आपल्याला प्रत्येक क्षेत्रात चित करण्याचा प्रयत्न केला, त्या पाकिस्तानातल्या अर्थव्यवस्थेला गेल्या 2 महिन्यापासून प्रचंड बळकटी आली. त्याला एकमेव पॉलिसी, भारताची मूर्खपणाची पॉलिसी कांदा निर्यात बंदी ठरली. कांदा जो त्यांच्या भागात पिकलेला होता त्याला 350 रुपये कालचा रेट आहे, किलोला 350 रुपये रेट पाकिस्तानात कालचा आहे. माझ्याकडे इंडिया टुडेची बातमी आहे. उगाच फोक्या मारण्यात मजा नाही. इंडोनेशिया, मलेशिया ही जी बाकीची बिगर कांदा उत्पादक राष्ट्र आहे ना, त्यांच्यामध्ये प्रचंड डिमांड आहे. मध्ये तुम्हाला 2-3 दिवस 22-25 रुपये कांदा गेला, आठवतो ना? का गेला माहिती आहे तुम्हाला? नाफेड जाम केलं होतं पोरांनी आणि एका बाजूला नाफेडची खरेदी होत नव्हती, कारण त्यांना चोरायची होती, ते काही खरेदी करत नाही. ते सगळं सांगत बसलं तर इथं कोणी दुखवायचं आणखी.
तर ते खरेदी करत होते, तो एक विषय. आणि JMC नावाचं जे आपलं एक्सपोर्ट फर्म आहे, त्यानं सगळी कागदपत्र व्यवस्थित केली होती, म्हणून त्यानं जेवढा टॅक्स पेड केलेला होता सरकाराला, तेवढा त्याला एक्सपोर्ट ओपन करून द्यावा लागला. तो एक्सपोर्ट फक्त आणि फक्त 16 तास चालला तरी 300, 400, 600 रुपयाचे एका एक्सपोर्ट फर्ममुळे बाजार सुधारले. विचार करा, इंडोनेशियासाठी त्यांचं एक्सपोर्ट फर्म ओपन झालं होतं 16 तासासाठी, तरी एवढे बाजार सुधारले. जर मलेशिया, कोलंबो या सगळ्या राष्ट्रांसाठी आपण जर एक्सपोर्ट ओपन करून दिलं असतं तर तुम्हाला गारपिटीनं जेवढं दुखावलं नसतं ना, तेवढं तुमच्या एका ट्रॅक्टरनं सुखावले असते. ही परिस्थिती ह्या लोकांच्या लक्षात येत नाहीये. ही परिस्थिती लक्षात आणून देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे.